सध्या राज्यामध्ये कुरेशी समाजावरती होणारे हल्ले, कुरेशी समाजावरती होणारा अत्याचार यावरती अनेक संघटनांनी देखील कुरेशी समाजाला पाठिंबा दिलेला आहे आणि या कुरेशी समाजावरती होणारे अन्याय अत्याचाराविरोधात आज माळशिरस तालुक्यातील समस्त कुरेशी समाज बांधव हे आज माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय आमदार उत्तमरावजी जानकर साहेब यांच्याकडे निवेदन देण्याकरता आलेले आहेत. आपण आमदार साहेबांनाच विचारूयात की पुढील दिशा यांची काय असेल. आमदार साहेब नमस्कार.
नमस्ते.
आज माळशिरस तालुक्यातील या कुरेशी समाज बांधवावरती अन्याय अत्याचार होतोय, त्यांच्या गाड्या अडवल्या जातात. काही स्वयंघोषित समाज संघटना या संघटना यांच्या गाड्या अडवून, त्यांच्या गाड्या फोडून, त्यांच्या माणसांना मारहाण करून त्यांची जनावरंसुद्धा ते सोडून देतात अथवा पळून नेऊन घेऊन जातात. यावरती काय म्हणजे यांचे यांच्याकडे कुठल्या आशेने हे तुमच्याकडे आलेले आहेत आणि तुम्ही याच्यावरती काय करणार आहात?
<clears throat> नाही, नक्कीच गेल्या वीस पंचवीस वर्षापासून या समाज बांधवांचं आणि आमचं जवळजवळ म्हणजे असं एकदम घरोब्याचं रिलेशन आहे किंवा न संबंध आहेत. याही लोकांचा प्रत्येकाचा एक व्यवसाय ठरलेला आहे आणि या व्यवसायाच्या निमित्तानं हे लोक जे आमच्या तालुक्यामध्ये पशुधन आहे जवळजवळ अडीच लाख जर्शी गाईंचं आणि त्यांना जे खोंड होतो तो खोंड शेतकरी सांभाळत नाहीत. मग त्या खोंडाचं करायचं काय? तर या कुरेशी बांधवांना ही जनावरं जे अशा प्रकारची जनावरं असतात ती दिली जातात आणि यावरती ही हा समाज उपजीविका करतो. शासन निर्णयाप्रमाणे तुम्हाला देशी गाईची कत्तल करायला म्हणजे बंदी आहे आणि त्याच्यावरती कारवाई होते. परंतु बरेचसे लोक यामध्ये बजरंग दलाचे कार्यकर्ते संबोधून या लोकांच्या गाड्या अडवणं, त्यांच्यामधून लुटमार करणं, त्याच्यामध्ये काही पैसे अडके पळवून नेणं अशा प्रकारचे उद्योग करत राहतात. हा गरीब समाज आहे, हा काय पोलीस स्टेशनपर्यंत पोहोचत नाही, येत नाही, म्हणून कितीतरी ठिकाणी झालेल्या अन्यायावरती मी अशा लोकांना या ठिकाणी बोलवून वेळोवेळी सक्तपणानं त्या ठिकाणी ताकीद दिलेली आहे. माझ्याही गावामध्ये वेळापूरमध्ये हा समाज मोठ्या प्रमाणावरती आहे. तर शासन निर्णयामध्ये जोही याच्यामधला भाग आहे की तुम्ही देशी गाई सोडून इतर जनावरांना तुमचा प्रतिबंध असता कामा नये, त्यांची लुटमार होता कामा नये आणि हे जे लोक आहेत या लोकांना तुम्ही सरकारी पासेस देण्याचा नियम आहे आणि असे पासेस न देता हे अशा पद्धतीचा उद्योग करत आहेत. तर यांच्या ज्या अडचणी आहेत त्या निश्चितपणानं मा शासन दरबारी मांडल्या जातील आणि त्या ठिकाणी सोडवणूक करून घेतली जाईल. कारण ह्यांच्यावर आता अन्यायाचं परिसीमा झालेली आहे. हे लोक त्रस्त झालेले आहेत आणि या दोन तीन वर्षामध्ये तर ठरवून यांच्यावरती अशा प्रकारची अडवणूक करणं, यांचा व्यवसाय ठप्प करणं, यांना जेवढा म्हणून देता येईल तेवढा जाणून बुजून त्रास दिला जातो आहे आणि हे ठरवून केलं जातं आहे. आणि त्या ठिकाणी पोलीससुद्धा राजकीय दबावाला बळी पडत आहेत. त्या ठिकाणी वेगवेगळी लोकं कुठून बाहेरनं फोन करतायत आणि ती केस दाखल करून घे, खोटी असू दे खरी असू दे. आणि अनेक मग कोर्ट कचेरी आली, गुरं सोडवणं आलं, त्या ठिकाणं म्हशी सोडवणं आलं आणि काय काय ठिकाणी तर दुभत्या म्हशीसुद्धा ह्या लोकांनी पोलीस स्टेशनमधून या लोकांनी घेऊन गेलेले आहेत. आणि बऱ्याच म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के गुरं ही त्या गोशाळेमध्ये सोडल्यानंतर त्या गोशाळेवाला आणि हा स्वयंघोषित तिथला कार्यकर्ता हे विक्री करतात आणि वाटून पैसे घेतात. हा धंदा झाला आहे आता. म्हणजे गोरक्षक हा पार्ट बाजूला राहिला, यामधून हा धंदा व्यवसाय झालेला आहे आणि या लोकांना कुणीतरी थांबवलं पाहिजे. यासाठी शासनाचा स्पष्टपणानं त्यामध्ये निर्देश असला पाहिजे. अशाच पद्धतीचं जर देशी गाय असेल तरच तुम्हाला कारवाई करता येईल, अन्यथा कुणी स्वयंघोषित गोरक्षक असेल, अजून काही त्याच्यामध्ये दाखवणारे लोक असतील, लुटमार करणारे असतील, पैसे वाटून खाणारे असतील तर याच्यावरती प्रतिबंध आणल्याशिवाय राहणार नाही. ताकदीनं ही बाजू मांडली जाईल.
ते आमदार साहेब, हा कायदा पारित केला होता की गोहत्या हा कायदा बंदी लागू केला, याच्यामध्ये गोवंश केलेला आहे. गोवंशमध्ये नक्की कुठले जनावर येतात आणि हे जनावर
नाही, तेच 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 मला यामधून शासनाला निदर्शनाला आणून द्यायचं आहे आणि त्याच्यामधून तो जी आर घेऊन मी त्याच्यामध्ये दुरुस्ती करेन आणि नक्की शासनाच्या लक्षामध्ये आणून देईल की या पद्धतीनं अनेक लोक लुटमार करत सुटलेले आहेत. कुठेही गाडी दिसली, अगदी शेतकऱ्यांना म्हणजे यांनाच त्रास होतोय असं नाही, नव्वद टक्के शेतकरीसुद्धा त्रस्त झालेले आहेत की त्यांची गाय बाजारला घेऊन जात असताना, त्यांची म्हैस बाजारला घेऊन जात असताना ते सुद्धा गोरक्षक अशा पद्धतीनं त्यांच्या गायांना उतरवून घेणं, त्यांना त्रास देणं, असे सगळ्या समाज घटकाला. आणि आज ते शेतकऱ्याने काय करायचं, त्या सांगोलच्या बाजारामध्ये अशी जनावरं शेतकऱ्याने आणून सोडली, त्या ठिकाणी कुत्र्यांची मुरकण पडली, ती जनावरं त्या ठिकाणी जे बैलवर्गातले आहेत, म्हणजे हे सुद्धा या लोकांनी भान पाळलं पाहिजे आणि ही व्यवस्था टिकली पाहिजे. आणि यासाठी अशा पद्धतीनं आणि सरकारनं असं कोणाला गोरक्षक वगैरे हे कुठला कायदा नाही, कुठले हे नाही, ती पोलिसांनी कारवाई करू द्या, पोलिसांनी पकडू द्या किंवा त्याची खात्री करू द्या, परंतु पोलिसांनी दबाव आणून अशा पद्धतीचं हे करणं हे चुकीचं आहे.
कुरेशी समाजाचं असं इनडायरेक्टली यांचं असं म्हणणं आहे, दोन हजार दहा ते दोन हजार पंचवीस या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये पोलिसांनी कसल्याही प्रकारचं यांना सहकार्य केलं नाही. मात्र स्वयंघोषित ज्या संघटना येतात, गोरक्षक दलाच्या काय संघटना येतात, हे पोलीस मात्र पोलीस प्रशासन मात्र त्यांचंच ऐकतंय, हे यांचे वारंवार म्हणणं.
नाही, हे हे घडतंय नाही असं नाही, घडतंय. वेळोवेळी मी सुद्धा त्याला फाईट आउट करतोय. प्रत्येक ठिकाणी अशा पद्धतीनं अनेक लोकांच्या यांचं नुकसान केलेलं आहे, गुरं नेलेली आहेत आणि हे सरळ सरळ दिवसा लूट आहे. अशा पद्धतीनं या राज्यामध्ये हे कायद्याचं राज्य आहे, काही केलं तरी ह्याच्यामध्ये जी आरमध्ये स्पष्टपणा हा आणणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती त्या ठिकाणी निदर्शनाला आणली जाईल.
हे होते माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय आमदार उत्तमरावजी जानकर साहेब. यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की येत्या विधिमंडळाच्या बैठकीमध्ये असेल, विधिमंडळाच्या सभेमध्ये असेल, हा मुद्दा मी उपस्थित करेल आणि नक्कीच माळशिरस तालुक्यातीलच नव्हे तर राज्यातील कुरेशी समाजाचा होणारा अत्याचार आहे होणारा अत्याचार आहे अन्याय आहे, हे थांबवण्याचा नक्कीच मी प्रयत्न करेल. व्हिडिओ जर्नलिस्ट फरहान मोलांसह मी नौशाद मोलानी, टाइम्स नाईन marathi news, Velapur, Malshiras.